नमस्कार मंडळी, आज मी गोरेगाव येथे आलो आहे. गोरेगाव पंडित पुरणपोळी प्रसिद्ध सुप्रसिद्ध प्रसिद्ध तिथे आलो आहे. त्यांच्या पण दुकानात जातो आहे. बघा, ते व्यवस्थित बनवतात पोळ्या. हे आमचे भाऊ आहेत मालक पंडित पुरणपोळीवाल्यांचे. हे बघा, मिनिटाला जवळजवळ 18 पोळ्या तयार होतात. एक माणूस 6 तवे चालवतोय, तुम्ही पाहू शकता स्वतः. हे बघा, हे 6 मामा 6 तवे चालवत आहेत. त्याबरोबर इकडे बाजूला पण 6 तवे चालवत आहेत. हे बघा, 6 तवे चालवत आहेत. त्यांचा इथे साज आहे. आणि आमचे मित्र हे पण बघा 6 तवे चालवत आहेत. नवीनच शिकले तरी सुद्धा 6 तवे चालवत आहेत. तुम्ही पूर्ण पाहू शकताय. हे सगळं बनवत असताना त्याचे पाठचे कारागीर हे बघा, ते सगळं पुरण हे मापात बनवलं जाते. इथे मापात गोळे बनवले जातात. आमचे दादा गोळे बनवतात, मापात असतात, वजन काट्यावर बरोबर. त्यानंतर पुरणपोळीला लागणारा मैदा तिथे कालवला जातोय. त्यानंतर असे गोळे बनवले जातात एक एक.
नंतर मैदा
त्यानंतर हे बघा, हे दादा पुरणपोळ्यासाठी लागणारे जे गोळे बनवतात, पुरण ते तयार कसं करतात बघा, पटापट.
वायरल कर तुमको पसीना ज्यादा दिखा, तुरंत लाइक कर सी पसीना देख। ऐसे वाह वाह क्या सीन।
पटापट बनवतात. साज सगळा आहे, सगळा बनवला. बघा कशी पुरणपोळी बघा फुगलेली आहे व्यवस्थित.
मैं भाषण दे वो।
बघा, यांच्या मामांच्या 6 पोळ्या तयार झाल्या तिथे. गोरेगाव बनतात पोळ्या. धन्यवाद.